श्री स्वामी समर्थ. यंदा ज्येष्ठ महिन्याची अमावस्या ही बुधवारी 25 जूनला आलेली आहे. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक गोष्टींचा प्रभाव हा जास्त असतो आणि नकारात्मकता ही जास्त प्रमाणामध्ये जर वाढली तर त्याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी काही नियम पाळायचे आहेत. त्यापैकीच एक म्हणजे आपल्याला घरामध्ये काही भाज्या या चुकूनही बनवायच्या नाहीत. त्याचप्रमाणे कोणी कितीही आग्रह केला, अगदी एखादी व्यक्ती आपल्याला फुकट काही पदार्थ खायला देत असेल तर असे पदार्थसुद्धा आपल्याला चुकूनही खायचे नाहीत. कोणते पदार्थ आपल्याला खायचे नाहीत आणि कोणत्या भाज्या या घरामध्ये बनवायच्या नाहीत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो वाढलेला असतो. त्याचप्रमाणे हा दिवस जो आहे तर तो तंत्रमंत्र यासाठी अतिशय प्रभावी असतो. सिद्धी प्राप्त करण्यासाठी काही खास दिवस असतात आणि त्यापैकी एक दिवस म्हणजे अमावस्येचा दिवस. तर या दिवशी आपल्याला कोणी कितीही आग्रह केला, अगदी फुकट दिले तरी काही पदार्थ जे आहेत तर ते अजिबात खायचे नाहीत. आपले जे जवळचे लोक आहेत किंवा आपले जे नातेवाईक आहेत तर त्यामध्ये काही लोक असे असतात की ज्यांना आपल्याबद्दल चांगले झालेले बघवत नाही, ज्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असते, तर अशा व्यक्तींकडून फक्त आपल्याला हे पदार्थ घेऊन खाणे टाळायचे आहे. त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे पांढरी मिठाई किंवा खीर किंवा दही भात. कोणी जर आपल्याला खूप आग्रह करत असेल आणि आपल्याला पांढरी मिठाई खायला देत असेल तर आपल्याला ती अजिबात खायची नाही. आता मंदिरामध्ये जर आपल्याला पांढरी मिठाई दिली तर ती आपण खाऊ शकतो, परंतु ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला संशय आहे, ज्या व्यक्ती आपल्या वाईटावरती आहेत अशा व्यक्तीकडून पांढरी मिठाई आपल्याला अजिबात घ्यायची नाही. पांढऱ्या वस्तूंवरती नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या लवकर क्रिया करत असतात, म्हणून आपल्याला हे टाळायचं आहे. जरी त्यांनी तो देवाचा प्रसाद आहे असं सांगून दिलं तरी ते आपल्याला घ्यायचं आहे आणि झाडाखाली ठेवायचं आहे, जेणेकरून पक्षी मुंग्या ते खातील, परंतु आपल्याला ते खायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे चहा कॉफी. ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला संशय आहे, म्हणजे आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या बॉडी लँग्वेजवरून कळतं की या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे, अशी व्यक्ती जर आपल्याला चहा कॉफी ऑफर करत असेल, म्हणजे चहा कॉफी पिण्यासाठी आग्रह करत असेल तर स्पष्टपणे नाही म्हणून सांगायचं आहे, परंतु अशा व्यक्तीकडून कधीही चहा कॉफी आपल्याला प्यायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे पान, म्हणजे खाऊचं जे पान असतं, विड्याचं पान, त्याचप्रमाणे लवंग, हिरवी वेलची, तर हे सुद्धा असे पदार्थ आहेत की या पदार्थांवरती नकारात्मक क्रिया ह्या पटकन होत असतात आणि या पदार्थांमार्फतच आपल्या आयुष्यामध्ये वाईट जे आहे तर ते घडवू शकतात हे लोक, म्हणून आपल्याला हे पदार्थ जे आहेत तर ते सुद्धा घेऊन खाणे टाळायचे आहे. आपल्या शत्रूने दिलेली जी कोणती गोष्ट असेल तर ती आपल्याला या दिवशी अजिबात खायची नाही. तसेच आपल्याला बाहेर खाणे सुद्धा टाळायचे आहे. आपण हॉटेलला बऱ्याच वेळेला जेवण करत असतो, तर अशा वेळेला बाहेरचं अन्न जे आहे तर ते अमावस्येच्या दिवशी आपल्याला टाळायचे आहे.
शक्य असेल तर आपल्याला घरचंच जेवण जेवायचं आहे, सात्विकच जेवण जेवायचं आहे. आता कधी कधी पर्यायच नसतो, त्यावेळेला आपल्याला बाहेर खावं लागतं, परंतु शक्यतो आपल्याला बाहेरचं खाणं टाळायचं आहे. या दिवशी कोणाच्याही घरीसुद्धा आपल्याला खाणं पिणं टाळायचं आहे. अगदी आपल्या जवळची व्यक्ती असेल, चांगली आपल्या रिलेशनमधील व्यक्ती असेल तर अशा व्यक्तीच्या घरी आपण खाऊ शकतो, परंतु शक्यतो दुसऱ्याच्या घरी खाणेसुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी टाळायचे आहे. अमावस्येच्या दिवशी काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घरामध्ये बनवायच्या नाहीत आणि चुकूनही खायच्या सुद्धा नाहीत. अमावस्येच्या दिवशी चंद्र जो आहे तर तो दिसत नाही, यामुळे आपली मानसिक स्थिती जी आहे तर ती बिघडू शकते आणि म्हणूनच आपल्याला खाण्यापिण्याच्या बाबतीत काही गोष्टींची काळजी जी आहे तर ती घ्यायची आहे. अमावस्येला आपण लक्ष्मी मातेची सुद्धा पूजा करत असतो. या दिवशी आपण काही जर भाज्या खाल्ल्या तर देवता नाराज होतात, माता लक्ष्मी नाराज होत असते आणि आपल्या घरातून निघून जात असते. म्हणून आपल्याला या भाज्या खाणे जे आहे तर ते टाळायचं आहे. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे मांसाहार. अमावस्येच्या दिवशी मांसाहार करणे हे आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे. मग त्यामध्ये मटण असेल, चिकन असेल, अंडी, मासे, तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. अमावस्येच्या दिवशी जर आपण मांसाहार केला किंवा मद्यपान केलं तर हे अशुभ मानलं जातं. मांसाहार केल्यामुळे त्याचा कुंडलीवरती नकारात्मक प्रभाव जो आहे तर तो वाढत असतो आणि आपले ग्रहदोष जे आहेत तर ते बिघडू शकतात. आपल्याला त्याचा जास्त प्रमाणामध्ये त्रास होऊ शकतो आणि म्हणूनच आपल्या ग्रहांची स्थिती बिघडू नये म्हणून आपल्याला या दिवशी मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूण आपल्याला भाजीमध्ये अजिबात वापरायचा नाही. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की काही खाद्यपदार्थाच्या सेवनाचा माणसाच्या स्वभावावरती आणि प्रकृतीवरती त्याचप्रमाणे माणसाच्या मानसिकतेवरती परिणाम होत असतो. या दिवशी आहार आणि आचरण हे सात्विक असावे असे शास्त्र सांगते. कांदा लसूण हे तामसिक अन्न आहे. याच्या सेवनामुळे चिडचिडेपणा, तापटपणा वाढतो. शास्त्रानुसार धार्मिक विधीसाठी तयार होणाऱ्या जेवणामध्ये सुद्धा कांदा लसणाचा वापर जो आहे तर तो निषिद्ध आहे. तर असं हे तामसिक असलेलं अन्न जे आहे तर ते आपल्याला या दिवशी खायचं नाही, म्हणून आपल्याला कांदा लसणाचा वापर भाजीमध्ये अजिबात करायचा नाही. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी कंदमुळे जी आहेत तर ती सुद्धा खायची नाहीत. म्हणजे जमिनीखाली तयार होणाऱ्या ज्या भाज्या आहेत म्हणजेच कंदमुळे, तर याचं आपल्याला सेवन जे आहे तर ते अजिबात करायचं नाही. मग यामध्ये बटाटा येईल, रताळी, मुळा, गाजर, बीट, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला खायच्या नाहीत. लाल रंगाच्या भाज्या ज्या आहेत म्हणजे यामध्येच गाजर, बीट, लाल भोपळा तर या लाल रंगाच्या भाज्या खाणे सुद्धा आपल्याला कटाक्षाने टाळायचे आहे. तसेच या दिवशी मसूर डाळ जी आहे तर ती सुद्धा खाऊ नये. स्वयंपाकासाठी जर आपण मोहरीच्या तेलाचा वापर करत असू तर मोहरीच्या तेलाचा वापर सुद्धा आपल्याला टाळायचा आहे. त्याचप्रमाणे काळे चणे जे आहेत तर ते सुद्धा या दिवशी खाल्ले जात नाहीत. अमावस्येच्या दिवशी आंबट पदार्थ जे आहेत म्हणजे दही, लोणचे तर हे खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. शक्य असेल तर आपल्याला हे सगळे पदार्थ खाणे जे आहेत तर ते टाळायचे आहे. परंतु जरी आपल्याला काही कारणाने या सगळ्या भाज्या टाळणे शक्य नसेल तरीसुद्धा आपल्याला मांसाहार, कांदा, लसूण आणि जमिनीखाली येणाऱ्या ज्या भाज्या आहेत तर याचं तरी सेवन करणं जे आहे तर ते कटाक्षाने टाळायचे म्हणजे टाळायचेच आहे.